Temple Act 1949 या कायद्याच्या विरोधात देशातील समस्त बौद्ध अनुयायी, बौद्ध धर्मासाठी काम करणाऱ्या निरनिराळ्या संघटना यांनी या कायद्याच्या विरोधात आंदोलन सुरू केलेले आहे. हे आंदोलन माननीय आकाश लामा, समता सैनिक दल, the Buddhist Society of India, उपस्थित भिक्षुगण आणि देशातील निरनिराळ्या बौद्ध संघटनांच्या माध्यमाने पुकारल्या गेलेलं आहे. 12 फेब्रुवारी 2025 पासनं बोधगया येथील दोमुहा परिसरात हे आंदोलन सुरू आहे आणि देशातच नव्हे तर जगामध्ये या आंदोलनाचं लोण पसरलेलं आहे. बोधगया टेम्पल ऍक्ट हा महाबोधी महाविहार बोधगया येथील विहाराशी संबंधित आहे आणि त्या कायद्यानुसार त्या कायद्याचं प्रबंधन, मॅनेजमेंट किंवा संपूर्ण जी व्यवस्थापनाची बाजू आहे ती 9 लोकांच्या माध्यमानं पाहिल्या जाते, ज्यामध्ये अर्धे बौद्ध प्रतिनिधी, अर्धे हिंदू प्रतिनिधी आणि या कमिटीचा अध्यक्ष जो आहे तो जिल्हा कलेक्टर. देशातल्या निरनिराळ्या धार्मिक स्थळाला मॅनेज करताना त्या त्या धर्माशी निगडीत असलेल्या अनुयायांच्या माध्यमातूनच ते प्लेस, ती जागा, ते विहार, ते मंदिर प्रबंधित केलं जाते. देशातला फक्त एकमेव असं ठिकाण आहे, विहार आहे की ज्यामध्ये बौद्धांच्या संपूर्ण प्रबंधनात नसता त्यामध्ये हिंदूंचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. आणि या आंदोलनाची सुरुवात आदरणीय अनागरिक धम्मपाल यांनी 1891 पासून सुरू केली होती. ती आजपर्यंत वेगवेगळ्या फेजमध्ये कार्य करीत, वेगवेगळ्या फेजमध्ये आंदोलन करीत आज 2025 पर्यंत पोहोचलेला आहे. वर्तमानातील या आंदोलनाची ही तिसरी फेज जी आहे ती माननीय आकाश लामांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे आणि या आंदोलनाचा एक भाग म्हणून 12 फेब्रुवारी 2025 पासून अनिश्चितकालीन भूक हडतालला सुरुवात करण्यात आलेली आहे. आज त्या आंदोलनाचा 71वा दिवस. आंदोलन आपल्या क्षेत्राला ओलांडून बाहेर जात असताना, देशातील समस्त गावात, परिसरात, शहरात प्रसारित होत असताना, या आंदोलनाला असंख्य अनुयायांचा, संविधानप्रेमी जनतेचा पाठिंबा लाभत असताना, या आंदोलनाला वेगळं वळण लावण्यासाठी काही प्रवृत्ती पुढे येत आहे. आणि खरं म्हणजे या आंदोलनाला काही वेगळं वळण लावण्याचा तर प्रयत्न होत नाही ना, अशी शंका आम्हासही येते. या सगळ्या मंडळींना त्या निमित्तानं तुमच्या पुढे यासाठीच यावं लागलं. यामधला पहिला मुद्दा असा आहे की हे आंदोलन सुरू असताना त्याची जी काही सेंट्रल कमिटी बनलेली आहे, त्या सेंट्रल कमिटीची मंडळी इथे आहे. पाटले सर आहेत, सुनील सारीपुत्र सर आहेत, आणखी अशोक जांभूळकर आहेत, जयंत इंगळे आहेत. या सगळ्या मंडळींनी म्हणजे याची सुरुवातच विचारविनिमय केला गेला आणि या आंदोलनाला लागणारं जे आर्थिक बळ आहे ते कुठल्या एका बॅनर खाली कलेक्ट करावं आणि त्यासाठी माननीय आकाश लामांच्या अकाउंटचा नंबर, त्यांचा गुगल पे अकाउंट नंबर देण्यात आलेला आहे आणि देशातील समस्त जनतेने त्याच अकाउंटवरती, त्याच खात्यावरती पैसे गोळा करावेत असं सर्वानुमते ठरलेलं होतं. परंतु आंदोलनामध्ये कुठलाही सहभाग नसताना फक्त भेटी देऊन, चित्र काढून काही मंडळी जी आहेत, काही भिक्षू आहेत, काही सिव्हिलियन्स आहेत, ते आम्हीही या आंदोलनात सहभागी आहोत आणि स्वतःला संयोजक, संरक्षक किंवा मुख्य मार्गदर्शक संबोधून देशातील जनतेची दिशाभूल करून पैसे गोळा करीत आहेत. या संदर्भातल्या अनेक तक्रारी या मंडळीकडे, समता सैनिक दल त्याचा एक भाग आहे, the Buddhist Society of India हा एक भाग आहे, यांच्याकडे येत असताना या आंदोलनाला गालबोट लागू नये या संदर्भाने आपल्या माध्यमात, या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून देशातील जनतेला या सगळ्या आयोजकांचा सांगण्याचा मानस आहे की आपणा सर्वांच्या माध्यमातून या आंदोलनाला दिल्या जाणारे जे पाठबळ आहे आर्थिक आणि मदती स्वरूपात, ते फक्त आणि फक्त आकाश लामांच्या माध्यमातून सुरू केलेल्या आंदोलनाला देण्यात यावं. यामध्ये कुठलाही तिसरा त्रयस्थ व्यक्ती अजूनपर्यंत तरी समितीने नियुक्त केलेला नाही. जनतेने ही नोंद घ्यावी आणि अशी मंडळी जर तुमच्यापर्यंत येत असेल तर त्यांना आपलं दान देऊ नये किंवा त्यांना मज्जाव करावा. दुसरी गोष्ट अशी आहे की या आंदोलनाची सुरुवात करताना समता सैनिक दल, the Buddhist Society of India आणि ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम या तीन संघटनांच्या माध्यमातून या आंदोलनाची सुरुवात करताना देशामध्ये जे काही बौद्ध घटक असतील, आंबेडकराईट घटक असतील, त्या सर्वांशी संगनमत साधून, सर्वांशी चर्चा करून या आंदोलनाची दिशा ठरवण्यात आलेली आहे. या सेंट्रलाइज आंदोलकाशी, सेंट्रलाइज कमिटीशी कुठलीही चर्चा न करता आपापल्या परीने ही मंडळी आपापले प्रोग्राम्स देत आहेत. यालाही मज्जाव असावा आणि देशातून मिळणारं जे दान आहे ते फक्त आणि फक्त आकाश लामांच्या माध्यमातून पुढे आलेल्या QR कोडला, स्कॅनरला आणि गुगल पेला देण्यात यावं अशी विनंती आहे. तिसरा मुद्दा असा आहे की येणाऱ्या 12 मे 2025ला जी वैशाख पौर्णिमा आहे आणि आंदोलन बौद्धगयेमध्ये आहे, तर वैशाख पौर्णिमेला म्हणजे बौद्ध जयंतीला देशातीलच नव्हे तर जगातील बौद्ध अनुयायी, बौद्ध भिक्षू आणि उपासक उपासिका येत असतात, देशातीलही असतात. तर काल परवापर्यंतच्या म्हणजे 2024 पर्यंतचं जे चित्र आहे ते असं आहे की संबंधित शहरातील, गावातील, राज्यातील मंडळी आपापल्या परिसरात बुद्ध जयंती साजरी करत असतात. या आंदोलनाच्या निमित्तानं आंदोलकांनी All India Buddhist Forum, Samata Sainik Dal, the Buddhist Society of India यांनी लोकांना असं आवाहन केलेलं आहे की 2025च्या वैशाख पौर्णिमेला येणारी जी बुद्ध जयंती आहे ती देशातील समस्त आंबेडकरी आणि बौद्ध अनुयायांनी फक्त आणि फक्त बौद्धगया येथे साजरी करावी आणि जनतेला त्याकरिता आव्हान करण्यात येत आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून. या पत्र परिषदेचे हे तीनच विषय आपणापुढे मी मांडलेले आहेत.